नमस्कार, मी अभिलाषा, स्वागत आहे आपल्या Chhapa Kataवर. आज आपण बोलणार आहोत माळेगाव सहकारी साखर कारखाना निवडणूक दोन हजार पंचवीस बद्दल, जिथे पुन्हा एकदा काका पुतण्याची म्हणजे Sharad Pawar आणि Ajit Pawar यांची वर्चस्वाची लढाई रंगणार आहे. ही निवडणूक केवळ कारखान्याच्या नियंत्रणासाठी नाही, तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाचा पाया घालणारी आहे. या निवडणुकीत चार पॅनल्स रिंगणात उतरले आहेत आणि यामुळे बारामतीसह संपूर्ण maharashtraचं लक्ष या निवडणुकीकडे लागलं आहे. चला जाणून घेऊया या निवडणुकीची संपूर्ण कहाणी आणि त्यामागील राजकीय रणनीती. माळेगाव सहकारी साखर कारखाना हा बारामती तालुक्यातील शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. हा कारखान्याच्या दोन हजार पंचवीस तीस या पंचवार्षिक निवडणुकीसाठी एकोणावीस हजार पाचशे एकोणपन्नास सभासद मतदानाचा हक्क बजावणार आहेत. ही निवडणूक चौरंगी लढतीच्या स्वरूपात होणार आहे, ज्यामध्ये चार पॅनल्स मैदानात आहेत. एक, श्री निळकंठेश्वर पॅनल म्हणजेच उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या नेतृत्वाखाली. दोन, बळीराजा शेतकरी पॅनल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून. तीन, सहकार बचाव शेतकरी पॅनल चंद्रराव तावरे यांच्या नेतृत्वाखाली. कष्टकरी शेतकरी पॅनल म्हणजे स्वतंत्र पॅनल. या निवडणुकीला विशेष महत्त्व आहे, कारण यामागे Sharad Pawar आणि Ajit Pawar यांच्यातील राजकीय संघर्ष स्पष्ट दिसतो. दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर निवडणूक आयोगाने पक्षाचं नाव आणि घड्याळ हे चिन्ह Ajit Pawar गटाला दिलं, तर Sharad Pawar गटाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हे नाव आणि तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह मिळालं. यामुळे दोन्ही गटांमधील तणाव वाढला. माळेगावच्या निवडणुकीत अजित पवारांनी ब प्रवर्गातून अर्ज दाखल केला आहे, तर Sharad Pawar गटाने कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव बळीराजा पॅनल उभं केलं आहे. यापूर्वी छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत Sharad Pawar गटाने भाग घेतला नव्हता, पण माळेगावच्या निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांनी आग्रह धरला. गोविंद बागेत झालेल्या बैठकीत Sharad पवारांनी सभासदांचा पाठिंबा घेत पॅनल उतरवण्याचा निर्णय घेतला. यामुळे ही निवडणूक केवळ कारखान्याच्या नियंत्रणापुरती मर्यादित नसून बारामतीच्या राजकीय वर्चस्वाची लढाई बनली आहे. या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष म्हणजेच भाजप देखील अप्रत्यक्षपणे सामील आहे, कारण Ajit Pawar यांचा गट महायुतीचा भाग आहे. यामुळे ही लढत Sharad Pawar, Ajit Pawar आणि भाजप यांच्यातील त्रिकोणी बनली आहे. शेतकऱ्यांचा कल कोणाकडे असेल हे ठरेल या निवडणुकीच्या निकालातून. माळेगाव कारखाना निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा पाया घालणारी ठरू शकते, कारण बारामती हा पवार कुटुंबांचा गड मानला जातो. माळेगाव सहकारी साखर कारखाना निवडणूक दोन हजार पंचवीस ही केवळ कारखान्याच्या व्यवस्थापनासाठी नाही, तर बारामतीच्या राजकीय भवितव्यासाठी निर्णायक ठरणार आहे. Sharad Pawar आणि Ajit Pawar यांच्यातील वर्चस्वाची ही लढाई संपूर्ण maharashtraचं लक्ष वेधून घेत आहे. शेतकऱ्यांचा पाठिंबा कोणाला मिळेल, बळीराजा पॅनल की निळकंठेश्वर पॅनल, याचा फैसला लवकरच होईल. तुम्हाला काय वाटतं खालील कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर पाहत असाल तर पेजला लाईक आणि फॉलो जरूर करा. धन्यवाद.